नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर. मित्रांनो, तुमचं प्रेम, तुमचं प्रोत्साहन जे आपल्या आवडत्या YouTube channel rising star Parbhani आणि शेतीमित्र, त्याबद्दल सर्व माझ्या शेतकरी मित्रांचे मनापासून आभार. अशाच प्रकारचं प्रेम आणि प्रोत्साहन आपल्या दोन्ही यूट्यूब चॅनल शेतीमित्र आणि रायझिंग स्टार परभणीवर असू द्या. मित्रांनो, थंबनेल आपण पाहितले, थंबनेलनुसार आपल्याला आजचा मुद्दा कळाला की आपल्याला पाहायचं आहे की अवघ्या 20 गुंठे क्षेत्रातून, अवघ्या 20 गुंठे वांग्याच्या क्षेत्रातून उन्हाळी जे वांगे असतात त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने 5 लाख रुपयापर्यंतचा नफा आपण मिळवू शकतो, यासाठी जमीन कशी आवश्यक आहे, त्याबरोबर यासाठी कशा पद्धतीने फवारणी, खत व्यवस्थापन व त्याबरोबर आणखीन कोणते नियोजन करावे लागतील व कशा पद्धतीने जो उन्हाळी वांग आहे तुम्हाला या उन्हाळ्यात 100% मालामाल केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कुठेही व्हिडिओ स्किप नाही करायचा मित्रांनो. 1 ते 2 ओळी जरी सोडल्या तर तुम्हाला हे उत्पादन मिळवता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याबरोबर मित्रांनो, एक मनापासून नम्र विनंती की तुम्ही व्हिडिओ पाहता, व्हिडिओला लगेच लाईक करता, आतापर्यंत नसेल केलं तर लाईक करून घ्या. आणि त्याबरोबरच मित्रांनो, बाजूला एक जे लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन उजव्या साईडला असते ते मात्र तुमच्या ज्याने टच करायचं राहून जाते. तुम्ही विसरला असाल किंवा चॅनलवर नवीन असाल तर त्याला प्रथम टच करून घ्या. त्याचा कलर चेंज झाला की बाजूला एक घंटी येईल मित्रांनो, घंटीला टच करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे आपल्या शेतीमित्र या यूट्यूब चॅनलवर जेवढे काही व्हिडिओ अपलोड होतील ते सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. मित्रांनो, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स कळवू शकतात, लिहू शकतात, पाठवू शकतात. याच्या माध्यमातून काय होईल की तुमच्या काहीही अडचण असू द्या, तुमचं फळवर्गीय पीक असो किंवा इतर कोणतीही भाजीपाल्यामधली अडचण असो, तुम्ही कोणतीही अडचण कमेंट्स बॉक्समध्ये पाठवा, त्यावर लगेच व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवण्यात येईल. तर चला मित्रांनो, आता तो महत्त्वाचा मुद्दा पाहूयात आणि कशा पद्धतीने तुम्ही उन्हाळ्यात किंवा उन्हाळी वांगे लागवड करून कशा पद्धतीने 20 गुंठे क्षेत्रात कमीत कमी 5 लाख रुपयापर्यंतचा नफा मिळवू शकतात. यामध्ये तुमचं नियोजन जर पक्का असेल, नियोजन काटकसरीचं असेल तर याहीपेक्षा जास्त तुम्हाला नफा मिळू शकतो. बाजारपेठेवर सर्व काही अवलंबून आहे. तर बघा मित्रांनो, आता सर्व गोष्टी मुद्देसूद आणि सविस्तर पाहूयात. सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा की वांगे लागवड करत असताना जमिनीची निवड. बघा मित्रांनो, जमिनीची निवड करणे हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो, कारण कोणतंही पीक घ्यायचं म्हटलं की त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जमीन. आणि आपल्याकडच्या भागाचा विचार केला, महाराष्ट्रामध्ये एकूण 5 विभाग पडतात, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश. या पाचही विभागाचा विचार जर तुम्ही केला मित्रांनो, तर या पाचही विभागामध्ये असलेल्या जमिनीचा स्तर यांचा विचार करून काही जमिनी काळ्या सुपीक आहेत, काही जांभी मृदेच्या आहेत, काही रेगूर मृदेच्या आहेत, तर काही जमिनी ज्या आहेत या मुरमाड टाईप आहेत. मग कशा पद्धतीची जमीन आपल्या वांग्यासाठी उपयुक्त आहे? तर आपल्या वांग्यासाठी उपयुक्त जमिनीचा विचार केला मित्रांनो, तर काळ्या जमिनीतही वांगे येते आणि मुरमाड जमिनीतही वांगे येते. वांगे येण्यास काहीही अडचण नाही. परंतु याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, जमीन काळी असो, जमीन जांभी असो, रेगूर मृदेची असो अथवा मुरमाड असो, परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची काय गोष्ट आहे मित्रांनो, की जी जमीन निवडतो त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने व्हावा एवढीच सर्वात महत्त्वाची अट आहे. म्हणजे फर्स्ट आणि लास्ट गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल ते म्हणजे पाण्याचा निचरा.
कारण जी जमीन जास्त प्रमाणात पाणी धरून ठेवील त्या जमिनीच्या पाणी धरण्यामुळे काय होईल की वांग्याचे मुळे जे असतात ते नासून जातील व त्यामुळे आपले काय वांगे सुकून जातील व आपलं उत्पादन त्या ठिकाणी काहीही होणार नाही. तर तुम्हाला मित्रांनो आता कळाले की जमीन ही कोणत्याही प्रकारची असली हरकत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पाण्याचा निचरा होणारी. नंबर दुसरा मुद्दा मित्रांनो, हवामान व तापमान. हवामान व तापमानाचा विचार करत असताना वांग्याचं पीक हे बारमाही असल्याकारणाने 12 महिन्यात तुम्ही कधीही वांगे उत्पादन करू शकता. परंतु हवामानाचा विचार करत असताना वांगे उत्पादनासाठी हवामान हे थंड आणि कोरडं हे दोन्ही प्रकारचं लागते. म्हणजे ज्या वातावरणामध्ये आर्द्रता कमी जास्त असली हरकत नाही, परंतु वातावरण हे कोरडं असायला हवं. आणि तापमानाचा विचार करत असताना मित्रांनो 15 ते 30 डिग्री सेल्सिअसचं तापमान हे वांगे उत्पादनासाठी अत्यंत उपयुक्त असते. म्हणूनच जे वांगे उत्पादन होते त्यातील जास्त वांगे उत्पादन हे हिवाळ्यात होत असते. मग 30 डिग्री सेल्सिअसच्या वरी जर तापमान गेलं मित्रांनो तर अशा वेळेस वांगे उत्पादनात घट होते, परंतु बाजारभाव हा जास्त मिळतो, त्यामुळे एकूण एकच आपल्याला नफा हा जास्त उन्हाळ्यात आणि त्यानंतरच्या सीझनमध्ये मिळून जातो. त्यानंतरचा मुद्दा मित्रांनो सर्वात महत्त्वाचा की बाबा जमीन तर निवडली, पण जमीन ज्यावेळेस आपण वांगे लागवड करणार त्यावेळेस त्याच्या अगोदर पूर्व मशागत काय करायची. पूर्व मशागतीचा विचार करत असताना मित्रांनो वांगे लागवड आपल्याला करायचं आहे, हे भाजीपाला पीक घेत असताना जमिनीची पूर्व मशागत ही खूप महत्त्वाची असते. पूर्व मशागत करायची म्हटले की सर्वात प्रथम आपल्याला काय करावं लागते, त्याच्यामध्ये नांगरणी करून घ्यायची. नांगरणी केल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला त्यात काय करून घ्यायचं आहे की रोटावेटर करून घ्यायचे आणि रोटावेटर केलं की सगळी जमीन एक समतल करून घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण जमिनीची पूर्व मशागत केली तर वांगे लागवड ही योग्य पद्धतीने होईल व तण व्यवस्थापन हे आपल्याला जमिनीच्या पूर्व मशागतीमुळे रोखता येईल व या पद्धतीचं कोणतंही तण आपल्याला पुढे चालून अडचण करणार नाही. त्यानंतरचा मुद्दा मित्रांनो की खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन हा कोणत्याही भाजीपाला वर्गीय पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचा असते, कारण भाजीपाला पिकामध्ये नायट्रोजन, स्फुरद आणि पालाश म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यांच्या प्रमाणावर त्या आपल्या भाजीपाला वर्गीय पिकाचं उत्पन्न अवलंबून असते. खत व्यवस्थापन करत असताना 20 गुंठ्याचा जर विचार केला मित्रांनो तर एक ट्रॉली शेणखत टाकणे गरजेचं आहे व भेसळ डोसाचा विचार करत असताना 50 किलो नत्र, 25 किलो स्फुरद व 25 किलो पलाश या तिन्हीचं मिश्रण असलेला एक भेसळ डोस आपल्याला काय करावा लागेल, वा पूर्व मशागत केल्यानंतर त्याच्यामध्ये मिसळावं लागेल. हा भेसळ डोस जर आपण एकत्रित केला मित्रांनो व त्यानंतर जमीन समतल केली तर त्याच्या माध्यमातून सर्व भेसळ डोस आपण पीक उत्पादन घेण्यापूर्वीच त्या ठिकाणी आपला कंप्लीट होईल. त्यानंतर बेडची आखणी व मर्चिंग पेपर. बघा मित्रांनो, बरेच माझे मित्र म्हणतात की मर्चिंग पेपरचा वांगे लागवड करत असताना काहीही गरज नाही, परंतु मर्चिंग पेपरचा वापर जर वांगे लागवड करत असताना आपण केला मित्रांनो तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो व त्याबरोबरच जर वांग्यामध्ये आपण बेड ओढले तर त्याचाही खूप चांगला परिणाम उत्पन्नात होतो. मर्चिंग पेपरचा वापर आणि बेड जर ओढल्या गेले मित्रांनो याच्या माध्यमातून जवळपास आपलं उत्पादन 5 ते 6 टनांपर्यंत वाढण्यास मदत होते व जे उत्पादन होईल ते सर्व उत्पादन दर्जेदार होण्यासही मदत होते. त्यानंतरचा मुद्दा मित्रांनो की बेड ओढत असताना त्यातील अंतर.
बघा मित्रांनो, वांगे लागवड करत असताना वांग्याच्या दोन असलेल्या रोपांमधील व ओळींमधील अंतर किती ठेवायला पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. कारण अंतर चुकलं की आपलं सगळं गणित बिघडते आणि गणित बिघडलं की सर्व शेतकऱ्यांचं जे आर्थिक घडी असते ती विस्कळीत होते व त्याच्या माध्यमातून जे उत्पन्न व्हायला पाहिजे ते त्या प्रमाणात होत नाही व शेतकऱ्यांना वाटते की हे जे पीक आहे कोणतंही असो मग त्याच्यातून नफा होत नसल्याकारणाने हे पीक आपल्यासाठी योग्य नाही असा समज होतो. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते मित्रांनो की आपल्याला अंतर निवडणं गरजेचं असते. बरेच जण सुचवतात 2.5 बाय 2.5 म्हणजे जवळपास 75 सेंटीमीटर बाय 75 सेंटीमीटर, कोणी सुचवतोय 90 सेंटीमीटर बाय 90 सेंटीमीटर. तर 2.5 फूट बाय 2.5 फूट व 3 बाय 3 फूट असा विचार करण्याच्या ऐवजी आपण जर असा विचार केला मित्रांनो की जर जमीन काळी आणि सुपीक असेल अशा जमिनीमध्ये वांग्याची जी वाढ असते ती खूप मोठ्या प्रमाणात होते व दोन जे रोपं असतात त्यांच्यातील अंतर किंवा दोन ओळीतील अंतर कमी जरी असेल तर त्यांच्यामध्ये काय होत असेल ते एकत्र रोपं मिसळतात. म्हणजे आपल्याला अंतर किती ठेवायचं हे याच्यावर अवलंबून आहे. जमीन जर काळी असेल मित्रांनो तर अंतर जर आपण बेडचा विचार करू तर जवळपास अंतर 5 बाय 2 फूट ठेवायचे. म्हणजे जवळपास जर आपण सेंटीमीटरचा विचार केला तर दोन रोपांमधील अंतर आपल्याला 60 सेंटीमीटर व दोन ओळींमधील आपलं अंतर हे 150 सेंटीमीटर आपल्याला ठेवायचे. म्हणजे जवळपास 5 फूट अंतर हे दोन ओळीमधील व 2 फूट अंतर हे दोन रोपामधील ठेवायचे. आता हे अंतर ठेवल्यानंतर काय फायदा होईल, किती रोपं बसतील हे पाहणं गरजेचं आहे. कारण काळी जमीन सुपीक असल्याकारणाने त्याच्यामध्ये असलेले जे उपयुक्त घटक आहेत याच्यामुळं झाडाची वाढ खूप मोठ्या प्रमाणात होते व त्यामुळे अंतर हे काय होते संपूर्ण बेडवर झाड काय करत असते एकमेकामध्ये येण्याची शक्यता असते. आता 5 बाय 2चा विचार करत असताना एकूण आपले झाडं बसणार किती, 5 बाय 2 म्हणजे 10 स्क्वेअर फीट मित्रांनो आणि 40,000 स्क्वेअर फीट आपलं जे एक एकर क्षेत्र असते याच्यामध्ये एकूण आपले झाडे किती बसणार. 1 एकर क्षेत्राचा विचार ज्यावेळेस करतो मित्रांनो आपण तर 1 एकर क्षेत्राचा विचार करत असताना 10 स्क्वेअर फीट जर आपण विचार केला तर त्यानुसार 4000 रोपं ही आपली वांग्याची बसायला हरकत नाही. म्हणजे 101% 4000 रोपं आपल्याला बसतात. पण यापेक्षा 200-300 रोपं एक्स्ट्रा आणणे गरजेचे आहेत किंवा आपण आपल्या साईडला जर रोपं टाकत असेल तर आपल्याला जवळपास 4200-300 रोपं लागतील. कारण काही रोपं ही लावल्या लावल्या काय होऊ शकतात, त्यांची उगवण होऊ शकत नाही किंवा लागवण होऊ शकत नाही. जर मुरमाड जमीन असेल मित्रांनो व आपल्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आहे पण मुरमाडपणा असेल तर अशा जमिनीमध्ये थोडी वांग्याची जी रोपांची वाढ आहे थोड्या कमी प्रमाणात होत असल्या कारणाने आपल्याला थोडं अंतर कमी घेणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस तुम्ही 4 फुटी बेड ओढू शकतात व 4 फुटी बेड ओढल्यानंतर 4 बाय 2चं अंतर ठेवू शकतात. 4 बाय 2चा जर विचार केला मित्रांनो तर हे अंतर बनते 8 स्क्वेअर फीट आणि 1 एकर क्षेत्राचा विचार केला मित्रांनो तर आपल्याला लागणारी रोपांची संख्या ही जवळपास किती लागते मग 5000 रोपे लागते. परंतु 20 गुंठ्याचा आपण ज्यावेळेस विचार करतो मित्रांनो तर 20 गुंठ्याचा विचार करत असताना आपल्याला 5 बाय 2 हे जर अंतर घेतलं तर आपल्याला 2000 रोपं लागतील व आपण अंतर 4 बाय 2 जर घेतलं तर मित्रांनो आपल्याला लागणारी रोपांची संख्या ही 2500 होते. आता आपण रोपांची निवड केली, रोपांची संख्या बघितली. आता लागवण ॲक्च्युली सर्वात महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, लागवण.
लागवड करत असताना काय करायचं आणि लागवडीच्या अगोदर काय करायचं हे बघणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची आहे मित्रांनो, प्रथम काय करायचे, तुमचे जे बेड आहेत त्यांना 2 ते 3 दिवस पूर्वीपासून तुम्हाला काय करायचे, प्रथम मर्चिंग पेपर अंथरून घ्यायचं आहे. मर्चिंग पेपर ज्यांना करायचं नाही ते याला टाळूसुद्धा शकतात. मर्चिंग पेपर अंथरत असताना आपल्याला काय करणं गरजेचं आहे मित्रांनो, मर्चिंग पेपर हा जमीन लेवलला अंथरून घ्यायचा आहे. कसल्याही प्रकारचं अंतर जमिनीतल्या मातीमध्ये व वरच्या साईडला असायला नको, ज्या ज्या कारणास्तव आतल्या साईडनं गरम हवा राहिली तर रोपांचं नुकसान करू शकते. मग आपण मर्चिंग पेपर अंथरून घेतल्यानंतर काय करायचे, ड्रीप पण अंथरून घ्यायचे. ठिबक सिंचन जर आपण अंथरून घेतलं मित्रांनो आणि प्रत्येक 2 फुटावर जर होल पाडले तर याचा काय होईल फायदा की ज्या ठिकाणी आपलं रोप आहे त्याच ठिकाणी पाण्याचं योग्य उपलब्धता होईल आणि आपलं पाण्याचं वेस्टेज टाळेल. व खत व्यवस्थापन करत असताना वेळोवेळी आपण जे खत हे ठिबकद्वारे देऊ त्या प्रत्येक ठिबकच्या प्रत्येक थेंबासोबत जे खत आहे ते मुळापाशी जाईल व मुळं व्यवस्थितपणे त्याचं ग्रहण करू शकतात व त्यामार्फत योग्य पद्धतीने प्रत्येक रोपाला योग्य खत मिळाल्यामुळे त्याची वाढही व्यवस्थित होईल. आता हे झालं मित्रांनो लागवडीचं. आता लागवड करत असताना ज्यावेळेस आपण डायरेक्टली रोपं लावत असतो तो रोपाची लागवड करत असताना काय काळजी घ्यावी लागते हे बघणे गरजेचे आहे मित्रांनो. रोपांची लागवड करत असताना रोप ज्यावेळेस आपण लावतो मित्रांनो, रोपाची लागवड एक तर सकाळ किंवा संध्याकाळच्या वेळी करून घ्यायची व दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो की रोपांची लागवड केल्यानंतर लगेचच त्यांना पाण्याचा डोस द्यायचा आहे. यामुळे काय होईल की रोपांची लागवड ही व्यवस्थितपणे होऊन जाईल व उन्हाळ्यामध्ये रोप लागवड करत असताना पाणी हा घटक सर्वात महत्त्वाचा आहे. आता लागवडीची वेळ, प्रत्येकजण विचारतो की लागवडीची वेळ कोणती आणि त्यानुसार आपल्याला जास्तीत जास्त नफा कसा घेता येतो. तर लागवडीच्या वेळेचा विचार केल्यानंतर तुम्ही 12 महिन्यात कधीही याची लागवड करू शकता, परंतु मार्केटचा व बाजारभावाचा अंदाज जर तुम्ही घेतला तर त्यानंतर जर लागवड केली तर त्यापासून तुम्हाला जास्तीत जास्त नफा मिळायला अडचण पडत नाही. मग लागवडीची योग्य वेळ कोणती? लागवडीच्या योग्य वेळेचा जर विचार केला मित्रांनो तर लागवडीची योग्य वेळ ही जी सध्या चालू आहे ती सर्वात महत्त्वाची लागवडीची वेळ आहे. आजच्या कंडिशनला जवळपास 1 मार्च ते 15 मार्चच्या दरम्यान किंवा एप्रिलच्या शेवटी तुम्ही लागवड करू शकतात. या दोन टाईममध्ये लागवड करण्याचा फायदा काय? जर तुम्ही मार्चच्या सुरुवातीला लागवड केली मित्रांनो तर तुम्हाला संपूर्ण लगन सराई म्हणजे जो लग्न समारंभाचा प्रत्येक कार्यक्रम असतो जवळपास एप्रिल, मे आणि जूनच्या दरम्यान, यामध्ये जर तुमचे वांगे उत्पादन सुरू झाले तर यावेळेस जो बाजारभाव असतो तो खूप टाईट असतो. यावेळेस जो बाजारभाव तुम्हाला मिळतो तो ॲव्हरेज बाजारभावापेक्षा जास्त मिळतो, कारण लग्न समारंभामध्ये वांग्याची मागणी खूप असते, कारण याची भाजी ही रसरशीत असते व वांगा जो आपण वांग्याचा वापर करत असतो तो लग्न समारंभात खूप जास्त प्रमाणात केला जातो. यामुळे संपूर्ण उन्हाळा व त्यानंतर येणारा पावसाळा, पावसाळ्यामध्ये काय असते, प्रत्येक भाजीपाल्याचं शॉर्टेज असते व भाजीपाला त्या प्रमाणात मार्केटमध्ये येत नाही. मग अशा वेळेस काय होते की मार्केटमध्ये भाजीपाला येतच नसल्या कारणानं जवळपास जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर व ऑक्टोबरचा काही अलीकडचा 15 दिवसाचा कालावधी, या 15 दिवसाच्या कालावधीपर्यंत किंवा संपूर्ण ऑक्टोबर महिन्यापर्यंत या 5 महिन्यामध्ये व उन्हाळ्यातील 3 महिने 8 महिन्यामध्ये वांग्याला मिळणारा बाजारभाव हा सर्वात जास्त मिळतो. कधीकधी तर वांगे हे सोन्याचे मोल होऊन 80 रुपये किलोपर्यंत सुद्धा जातात. म्हणून आपल्याला वांगे लागवड मार्चच्या सुरुवातीला किंवा जवळपास एप्रिलच्या शेवटी करायची. आता आपण वांगे लागवड बघितली, परंतु आता वांग्याच्या कोणत्या जातीत की ज्यांची लागवड केल्यावर उत्पादनात खूप जास्त फरक पडू शकतो. वांग्याच्या जातींचा विचार केला मित्रांनो तर सर्वात आपल्याला एका गोष्टीकडं ध्यान आकर्षित करणे गरजेचं आहे की वांग्याच्या बऱ्याच प्रकारच्या व्हरायट्या ह्या मार्केटमध्ये फुले हरित आहे, पंचगंगा आहे, त्याबरोबर इतर ज्या व्हरायट्या आहेत प्रगतीसारख्या व्हरायट्या, परंतु या व्हरायट्या सांगण्यात काहीही उपयोग नाही, कारण पंचगंगा प्रकारच्या व्हरायट्या आता आपल्याला मार्केटमध्ये हॉटेलसाठी वांगे करायचे आहे का आपल्याला घरगुती विक्रीसाठी हे पहिले ठरवायचे. त्यानुसार आपण आता कसं आहे, अजोला टाईप जे असते समजा की जे पंचगंगाचं वाण आहे किंवा दुसरं जे वाण आहे अगोरा व वैशाली, हे जे असतात हे हॉटेल लाईनचे वांगे आहेत. मग तुम्हाला विचार करावा लागेल की आपल्याला वांगे लागवड करत असताना हॉटेल लाईनला विकायचं का घरगुती. घरगुतीचा जर विचार केला मित्रांनो तर आपल्या एरियामध्ये कोणती व्हरायटी सूट होती हे पाहणे गरजेचे आहे. यासाठी तुमच्या विद्यापीठात जे कृषी विद्यापीठ आहे, कारण परभणी साईडला मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, त्यानंतर पलीकडे कोकण कृषी विद्यापीठ कोकणात आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, अहमदनगर व पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ जे आहे हे विद्यापीठ अकोला अमरावती साईड म्हणजे विदर्भाचा एरिया सांभाळतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोणत्या वांग्याच्या बीजांचं तुम्हाला रोपण करण्याचं सुचवलं यानुसार तुम्ही कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला घेऊन मग तुम्ही बीजाची निवड करू शकता व त्यानुसार तुम्हाला मिळणारं उत्पन्न हे त्या पद्धतीनं जास्तच मिळते. आता खत व्यवस्थापन हे आपण लागवडीनंतर कसं करायला पाहिजे, तर बघा मित्रांनो, जवळपास 60 ते 75 दिवसाच्या कालावधीमध्ये वांगे लागवडीपासून उत्पन्नास सुरुवात होते. मग हे होणारी उत्पन्नाच्या सुरुवातीमध्ये खताचा डोस देणे फार महत्त्वाचं आहे. मग खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एक तर प्रथमतः माती परीक्षण करून घ्यायचे आणि वांगे लागवड 5.5 ते 6 सामू असलेल्या जमिनीमध्ये सगळ्यात छान होते. परंतु जर जमिनीचा विचार आपण सोडला, कारण प्रत्येक शेतकऱ्याला माती परीक्षण करणे हे काही शक्य नाही, कारण जेवढं सांगणं सोपं असते तेवढं करणं सोपं नसते. त्यामुळे माती परीक्षण जरी आपण सोडून दिलं तात्पुरतं तरी देखील बघा मित्रांनो, ज्यावेळेस वाढीचा कालावधी असतो त्यावेळेस नत्र म्हणजे नायट्रोजनचा पुरवठा जास्त असायला हवा. त्यानंतर ज्यावेळेस कळ्या आणि वांग्याची सुरुवात असते वांगे लागवडीची, त्यावेळेस आपल्याला फॉस्फरसचा पुरवठा द्यावा लागतो. आणि ज्यावेळेस वांगे बहरण्याचा कालावधी असतो त्यावेळेस आपल्याला पलाश म्हणजे पोटॅशचा जो पुरवठा असतो तो सप्लाय वाढवावा लागतो. अशा तीन घटकावर जर तुम्ही काम केलं मित्रांनो तर तुमच्या वांग्यातल्या उत्पन्नात वाढ होते. आणि कधीकधी काही मित्रांची समस्या असते की त्यांची जे काय होत असते की ते कळी राहत नाही किंवा कळीची अडचण, त्यामध्ये तुम्ही काय करू शकतात मित्रांनो, संजीवकांचा वापर करू शकतात व मार्केटमध्ये सुचवल्याप्रमाणे जर तुम्ही काही संजीवके किंवा काही फवारण्या जर करून घेतल्या तर तुमच्या वांग्यांना लगेच त्या ठिकाणी कळ्या धारण करतील व त्या ठिकाणी वांगे लागवड सुरुवात होईल. आणि काही जणांच्या प्लॉटमध्ये काय अडचण येते मित्रांनो की जवळपास 1-1.5 महिने वांगेलातून उत्पन्न चांगले होते, पण त्यानंतर वांग्यातून उत्पन्न व्यवस्थित मिळत नाही. काही काही ठिकाणी वांगे गोसावी होणे अशा पद्धतीची एक समज आहे मित्रांनो. ही समज बरोबर आहे. काही जण काय करतात मग त्यामध्ये राख टाकतात किंवा मिठाचा वापर करतात. हा झाला एक घरगुती उपाय. परंतु त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची अडचण कृषी सहाय्यकाकडून सोडून घेतली मित्रांनो, तर तुमचा कृषी अधिकारी जो असेल तो तुम्हाला योग्य वेळी योग्य औषधं तुमच्या वांग्याची जी फोटो पाहून किंवा वांगेचं स्वतः प्लॉट पाहून तुम्हाला औषधं सुचवू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थापन केलं तर वांगे लागवडीत तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळायला हरकत नाही. आता वांगे उत्पादनामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, खत व्यवस्थापन तर आपण समजून घेतलं, परंतु फवारणी कशा पद्धतीने करायची व फवारणीचा काय प्रकार अवलंबल्यानंतर आपल्या फार्मवर कसल्याही प्रकारचा रोग येणार नाही. जर वांग्याच्या प्लॉटचा विचार केला मित्रांनो, वांग्यावर दोन प्रकारच्या फवारण्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पहिली फवारणी म्हणजे मित्रांनो बुरशीनाशकांची. जर बुरशीनाशकं तुम्ही ठिबकमार्फत दिले तर काही अडचण नाही. त्यामार्फत काय होऊ शकते की आपल्या ज्या जमिनीमधली उनी किंवा ह्युमनी असू शकते याच्यापासून संरक्षण होईल. परंतु त्याबरोबरच तुम्ही वाढीच्या अवस्थेमध्ये व काही बुरशीनाशकांचा वापर फवारणीच्या मार्फत जरी केला व बायोमिक्स वेळोवेळी देत राहिली तर याच्या माध्यमातून काय होईल की त्यांचे मुळं व्यवस्थित राहतील व कसल्या प्रकारची बुरशी ही आपल्या वांग्याच्या रोपावर येणार नाही व कोणताही रोग बुरशीनाशक येण्या अगोदरच जर बुरशी मारली तर बुरशीजन्य कोणत्याही आजारापासून आपल्या वांग्याच्या रोपाचं संरक्षण होईल. कीटकनाशकाच्या फवारणीचा विचार केला मित्रांनो तर वांग्यावर येणारे प्रमुख रोग कोणते? वांग्यावर येणाऱ्या प्रमुख रोगांचा विचार केला मित्रांनो तर मावा, भुरी यासारखे रोग व त्याबरोबरच ज्यावेळेस आपल्या कळ्या धारण करतात तर कळ्या ज्या असतात कळ्यावर अळी येणे व त्याबरोबरच वांगे जे असतात तर वांग्यामध्ये ज्यावेळेस संपूर्ण वांगं तयार होते तर आतल्या साईडला अळी तयार होऊन जाते व वांगे किडके होण्याचा बराच प्रादुर्भाव जाणवतो. अशा वेळेस तुम्ही काय करू शकतात की उपलब्ध असलेले जे औषध आहेत माव्यासाठी, भुरीसाठी व अशा प्रकारच्या अळ्यांसाठी त्या प्रत्येक औषधाचा वापर करू शकतात व अशा माध्यमातून जर तुम्ही वापर योग्य वेळी योग्य पद्धतीचा केला तर तुमचा जो वांग्याचा संपूर्ण फार्म याच्या माध्यमातून उत्पन्नही भरघोस मिळेल व योग्य वेळी जर तुम्ही योग्य फवारणी केली म्हणजे दर आठवड्याला किंवा 15 दिवसाला एक फवारणी घेतली तर तुमच्या वांग्याचा दर्जाही व्यवस्थित राहील व त्यापासून मिळणारं उत्पन्नही व्यवस्थित राहील व सरते शेवटी पाहायला गेलं तर तुमच्या नफ्यामध्ये भरघोस वाढ होईल व या वाढीमधून शेवटी तुमचं जे कॅल्क्युलेशन आहे ते सर्व कॅल्क्युलेशनपेक्षा जास्त तुम्हाला नफा मिळेल. आता सरते शेवटी एक शेवटचा मुद्दा आहे मित्रांनो की ॲक्च्युली उत्पन्न व नफा किती होऊ शकतो. वांग्याचा संपूर्ण विचार केला मित्रांनो, नफ्याचा विचार करत असताना एकूण 20 गुंठे क्षेत्रातून आपल्याला किती उत्पन्न होऊ शकते हे पाहणे गरजेचं आहे. 20 गुंठे क्षेत्रामध्ये जी रोपं बसतात मित्रांनो, काळ्या व सुपीक जमिनीमध्ये बसणारी रोपे जरी 2000 असली अथवा मुरमाड जमिनीमध्ये बसणारी रोपांची संख्या 2500 असली, जर तुमची जिद्द चिकाटी व मेहनत व्यवस्थित असेल, काटकसरीची असेल, योग्य वेळी पाण्याची उपलब्धता, बुरशीजन्य कीटकनाशकांचा फवारणी व खत व्यवस्थापन हे योग्य वेळी योग्य जर केला असेल व योग्य तोडा योग्य वेळी घेतला तर मित्रांनो उत्पन्न हे खूप व्यवस्थित होणार. 20 गुंठे क्षेत्राच्या उत्पन्नाचा विचार केला मित्रांनो तर 20 गुंठे क्षेत्रातून पाहायला गेलं तर जवळपास हमखास पद्धतीने 20 टनापर्यंत उत्पन्न व्हायला हरकत नाही. 20 टनापर्यंतच्या उत्पन्नाचा विचार केला आणि आपली ही लागवड उन्हाळ्यातली आहे, म्हणजे एकतर तुम्ही मार्चमध्ये लावली तर संपूर्ण उन्हाळ्याचा हंगाम मिळेल व जर तुम्ही हीच लागवड एप्रिलच्या शेवटी गेली तर पावसाळ्याच्या 3-4 महिन्यात उत्पन्न भरघोस मिळेल. या दोन्हीचा विचार केला, बाजारभावाचा विचार केला तर 40 ते 80च्या दरम्यान बाजारभाव तुम्हाला 100% व हमखास मिळतो.
तर त्यानुसार मित्रांनो 20 टनांचा विचार केला आणि जवळपास 35च रुपये जर आपण किलो बाजारभाव पकडला तर मित्रांनो यामधून 7 लाख रुपयापर्यंतचा नफा होतो. आणखीनही बाजारभाव थोड्याफार प्रमाणात कमी मिळाला किंवा थोडंफार उत्पन्न घटलं तर 6 लाख रुपये उत्पन्न मिळायला काही हरकत नाही. व 20 गुंठे क्षेत्रामध्ये टोटली खर्चाचा विचार केला मित्रांनो, खर्चाचा एकूण अंदाज बघत असताना 1 लाख रुपयापर्यंत जास्तीत जास्त आपला खर्च होऊ शकतो, कारण याच्यातील वापरल्या गेलेलं जे ठिबक सिंचन आहे, ड्रीप इरिगेशन, याचा वापर वर्षानुवर्षे होऊ शकतो. इतर खर्चामध्ये खत व्यवस्थापन, फवारणी, मजूर या सर्वांचा विचार एकंदर केला तर 1 लाख रुपयाचा जास्तीत जास्त खर्च होऊ शकतो. म्हणजे 20 गुंठे क्षेत्रातून अवघ्या 4 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला जवळपास 5 लाख रुपयापर्यंतचा नफा मिळायला हरकत नाही. नफ्याचं गणित मांडत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो, योग्य वेळी आपण बीज लागवड करणे, त्याची योग्य फवारणी, योग्य खत व्यवस्थापन करणे, याचं नियोजन केल्यानंतर कोणताही माझा शेतकरी व्यवस्थितपणे उत्पन्न सहजतेने घेऊ शकतो. परंतु आजपर्यंत आपण उन्हाळी वांग्याला त्या पद्धतीने नगदी पीक म्हणून पाहितलं नाही, परंतु आज आपल्याला वांग्या या पिकाला जर नगदी पीक म्हणून पाहायचं असेल तर त्याची लागवड 1 ते 15 मार्चच्या दरम्यान करा अथवा एप्रिलच्या शेवटी करा. या दोन गोष्टीला तुम्ही जर अवलंब केला मित्रांनो तर माझा कोणताही शेतकरी सहजतेने 20 गुंठ्यापासून 4 ते 5 लाख रुपयेपर्यंत नफा मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा व त्याबरोबरच आवश्यक असलेल्या आपल्या सर्व गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने आपल्या कोणत्या तरी मित्राचं काय होऊ शकते, नशीब पालटू शकते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हॉट्सअपने, फेसबुकने हा व्हिडिओ शेअर करा. आपण सर्वांनी मन लावून हा व्हिडिओ पाहितला, पण आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर अशाच एका नवीन संकल्पनेसाठी, नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. मी आपला मित्र Uday lad सावलीसारखा अशाच प्रकारच्या संकल्पना घेऊन तुमच्या आमच्या आवडत्या शेतीमित्र या यूट्यूब चॅनलवर येत राहील. तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओ येईपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो व नवीन व्हिडिओसह तुम्हाला शेतीमित्र या यूट्यूब चॅनलवर असाच मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत आपल्या सर्वांचे आभार.